नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम गावरान पद्धतीने भरड भाजी तयार केलेली आहे. बघू शकता, एकदम जबरदस्त आणि झणझणीत अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही भाजी कशी तयार करायची आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एकदम गावरान पद्धतीने भरड भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक वाटी हरभऱ्याची डाळ लागणार आहे. त्याचा आपण भरड काढून घेणार आहोत. जाडसर भरड काढायचा आहे. मिक्सरमधून जाडसर वाटून घेतलेला भरड आपल्याला भिजू घालायचा आहे अर्ध्या तासासाठी. आता हे भरड आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत घालायचं आहे. बघा, जवळपास अर्धा तास होत आलेला आहे, भरड भिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कच्चा कांदा टाकून घ्यायचा आहे. अगोदर बारीक कट केलेला अर्धा कांदा टाकून घेऊया आणि हे जे बाकीचं आहे ते आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट दीड चमचा. अशी भरड भाजी उन्हाळ्यामध्येच केली जाते. आंब्याच्या दिवसामध्ये एकदम जबरदस्त अशी ही रेसिपी आहे तोंडी लावण्यासाठी. आता आपण भाजी फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी आपल्याला दीड चमचा तेल लागणार आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, त्यानंतर कट केलेला कांदा, अर्धा जो उरलेला कांदा होता तो यामध्ये आपण ॲड केलेला आहे. भरड भाजीमध्ये जास्तीत जास्त कांदे टाकायचे, त्यामुळे भाजीला एकदम छान अशी चव येते. त्यानंतर अर्धा चमचा हळद. आता लगेच आपल्याला यामध्ये भरड टाकून घ्यायचा आहे.
आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला यामध्ये. भाजी अगदी कोरडी कोरडीच असते, त्यामुळे पाणी जास्त नाही टाकायचं. आता आपण पाच मिनिटं वाफवून घेऊया. एकदम कमी गॅसवर अजून पाच मिनिटं आपण भाजी वाफवून घेऊया. एकदम झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारी अशी भाजी आहे. एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा. बघू शकता एकदम छान अशी आपली भाजी वाफलेली आहे. आता यामध्ये आपल्याला वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ही भरड भाजी नांदेड जिल्ह्यामध्ये एकदम आवर्जून केल्या जाते प्रत्येक सणाला. एकदम चव जबरदस्त झालेली आहे आपल्या भाजीची. एकदम गावरान पद्धतीची अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आता आपण भाजी लगेच सर्व करायला घेऊया. बघू शकता एकदम गावरान पद्धतीची अशी आपली भरड भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.